अनेक मालिकांमध्ये उत्तम अभिनय साकारत अभिनेत्री ईशा केसकरने प्रेक्षकांचं मन जिंकलंय. ईशाचा अभिनय प्रेक्षकांना खूपच आवडतो. मात्र सोशल मीडियावरच्या फॉलोअर्सच्या संख्येचा परिणाम माझ्या करिअरवर होतो असं ईशाने महाराष्ट्र टाइम्सला दिलेल्या मुलाखतीत म्हटलंय. तर फॉलोअर्सच्या संख्येमुळे मी बरंचसं काम गमावलंय हे मात्र खरंय. ईशा म्हणते, फॉलोअर्सच्या संख्येमुळे मी बरंचसं काम गमावलंय हे मात्र खरंय. मी अभिनेत्री म्हणून कशी आहे यापेक्षा माझे फॉलोअर्स किती आहेत हा विचार काहींना महत्त्वाचा वाटल्यामुळे मला तीन एक मराठी सिनेमे सोडावे लागले आहेत. पण मला याचं वाईट वाटत नाही, कारण त्यात आर्थिक गणितं खूप आहेत, त्यामुळे ते चुकीचं आहे. माझ्यावर अन्याय होतोय असं काहीही मी सांगू शकत नाही, असंही ईशाने म्हटलंय. एवढंच नाही तर हिंदीमध्ये अमुक एखाद्या कलाकाराचे फॉलोअर्स किती आहेत त्यावरून त्या कलाकाराला सेलिब्रिटीसारखं वागवायचं की नाही हे ठरवलं जातं. मराठीत सुद्धा काही प्रमाणात हे असंच होतं. विशिष्ट पात्र कोण चांगलं वठवू शकतं या विचारांपर्यंत काहींना पोहोचायचंच नाहीये. या सगळ्या गोष्टी कलाकृतीपुरत्या मर्यादित राहिलेल्या नाहीत. एकूणच बिझनेस झालाय. तसंही फॉलोईंगमुळे पटापट काम मिळावं, नावारूपाला यावं, चर्चा व्हावी, कामाची रांग लागावी अशी माझी इच्छा नाही. ज्या सिनेमांसाठी फॉलोअर्समुळे मला नाकारलं होतं त्या कलाकृती मी नंतर पाहिल्या. त्यात मी नसल्याचा पश्चाताप मला कधीही झालेला नाही. उलट त्यात मी नव्हते याचा आनंदच मला वाटला, असं स्पष्ट मत ईशाने यावेळी मांडलंय. ईशा सध्या star प्रवाहावरील laxmichya paulanni या मालिकेत कला ही भूमिका साकारतीये. तिच्या भूमिकेला प्रेक्षकांचं प्रेम मिळतंय. माझ्या नवऱ्याची बायको या मालिकेनंतर ईशाने मालिका विश्वात पुन्हा एकदा कमबॅक करत ही दमदार भूमिका साकारली. तुम्हाला ईशाचा अभिनय आवडतो का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.